भावपूर्ण श्रद्धांजली. क्षणोक्षणी आमच्या मनी तुझीच आहे आठवण, हीच आमच्या आयुष्यातील अनमोल साठवण. कैलासवासी दत्तू रामभाऊ सदगीर यांचे दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. दशक्रिया विधी रविवार दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता सर्व तीर्थ टाकेद, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक या ठिकाणी हरिभक्त परायण बाळू महाराज बिन्नर यांचं प्रवचन. शोकाकुल गंगा भागीरथी सखुबाई दत्तू सदगीर पत्नी, श्री कार्तिक दत्तू सदगीर मुलगा, गणेश दत्तू सदगीर मुलगा, सुचिता गणेश सदगीर सून, दगडू कावराजी बेनके मेहुणे, बहिरू खंडू बेनके जावई, भरत हनुमंत बेनके जावई, सुनील लक्ष्मण जोरवर जावई, दशरथ शरद बिन्नर जावई, नामदेव दगडू बिन्नर, नामदेव दगडू बेनके भाचा, पार्वतीबाई पंढरी सदगीर भाची, सौ भीमाबाई दगडू बेनके बहीण, रंजना बहिरू बेनके मुलगी, अनिता भरत बेनके मुलगी, सौ अनिता वनिता लक्ष्मण जो जारवर मुलगी, सौ मनीषा दशरथ बिन्नर मुलगी आणि सौ भरतरी भरत दगडू बेनके भाचा. समस्त सदगीर परिवार आणि आप्तेष्ट.